थोडंसं ऊन देते बाळाला, म्हणजे आता <laughs> लेट झालंय पण थोडंसं बाहेर आणलंय. आणि इथं काय नाही वाटत असं जरा घ्यायला, मोठा अंगण आहे त्याच्यामुळं. अरे वा रे रे, इकडं बाय कर. ए असा ग, असा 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 ना नाही, फोटो काढायला असाच ठेव.
ऐसा नाही, ऐसा होता.
खा वरती पकड, अजून वरती घे, वरती घे.
अरे मम्मा,
हा ए लिपस्टिक घेऊन चालली काय ग? कोणाची लिपस्टिक घेतली? आ आ कोणाची घेतली ती? इकडे
जब यो येत मी येते बोलते दादा.
इथे ये. बाळाला नेतो का घरी?
बाबा काय बोलते, मी येते.
माझ्यासोबत राहा, उद्या जा.
नहीं मी चाहिए होता.
नको जाऊ, मी रडेल.
मी बोलते रिक्षा ही भेटली असती भेटव.
रडू मग मग तू रावस तिला.
नहीं.
रिक्षा भेटली म्हणते.
मम्मीला सांग.
आपली गाई आहे.
नाही, गाई नाही आहे, कशाने जाशील? हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे माहेरची आणि ऊन पडलेलं आहे आणि या पोरांचा खेळ तर मातीचा काय कमी होत नाही. गौरांश तर काय झालं त्याला काही समजतच नाही, नुसतं विचित्र खेळ आहे गौरांचा. <clears throat> मस्त केस धुतले, चहा प्यायला बसले मी. आणि या दोघांचा खेळ झाला आहे आणि आईला घाई झाली तर मग <clears throat> दोन भाकरी डब्याला दादासाठी बनवून टाकल्या. आणि आता ती चाललेली आंघोळीला, अकरा वाजलेत. उठायची इच्छा होत नाही सकाळी, बाल तर झोपलंय, उठायच्या याच्यावर आहे. गौरांश बिलकुल ऐकत नाही. अजून दोन महिन्याचं त्याचं बाळाचं बनवायचं आहे, दोन महिने झालेलं आम्ही ते बनवलंच नाही. <clears throat> फोटोशूट तो ब पहिल्या महिन्याचा बनवलेला, दुसऱ्या महिन्याचं बनवलंच नाही, तर आता बनवायचं आहे, बघूया. <clears throat> साधं सोपं काहीतरी ठरवलं आहे, बनवलं की तुम्हाला दाखवते. आणि वॅक्स पण थोडीशी राहिले, काल रात्री बोललो जाऊ दे आता नको करायला म्हणून सोडले. आता बोललो बघू जरा टाईम भेटला ना नंतर तर करू. आणि साड्या ना खूप प्राईस सांगतात, आपल्याला बार्गेनिंग करायला लागते. आम्ही हजार बाराशेला मागत होतो, ती मस्त होती, मला खूप आवडलेली, तर नाही दिली बाराशेला, अठराशेला बोलत होती. मला वाटते दीड दीडला दिली असती, पण मस्त वाटते. आता त्या फॅन्सीमधल्या साड्या चालल्यात आणि खूप मस्त वाटते, मला खूप आवडलेली.
आता काय नाही रे. चला व्लॉगमध्ये कंटिन्यू. मला अजून व्लॉग आहे एडिट करायचं आहे, अपलोड करायचं आहे. इथं आल्यावर काय टाईमच नाही भेटत. आमच्या आईला तर बसायला टाईम भेटत नाही. काल तर सगळ्या मावश्या वगैरे, मावशी आलेली, मामी आलेली, तर तर तिला बसायलाच भेटलं नाही रात्रीपर्यंत. आणि मग पाय, कंबर, डोकं दुखायला लागलं तिचं. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही, मी चहा पिऊन घेते. थोडंसं ऊन देते बाळाला, म्हणजे आता <laughs> लेट झालंय तर थोडंसं बाहेर आणलंय. आणि इथं काय नाही वाटत असं जरा घ्यायला, मोठा अंगण आहे त्याच्यामुळं. अरे वा रे वा रे वा रे, अरे वा रे वा रे वा रे वा रे, अरे वा रे वा रे वा रे वा रे. त्यांचा दोघांचा तिकडं खेळ चालेल.
हमें चमड़ी ये ना ये सपरी गैंग है, इससे ना सब लोग ना सपरी बनते हैं। और ये है बिल्डर का, इससे ना सब लोग ना ऐसे करके ऐसे इसको दबाते हैं दबाते हैं फिर इसको ना हीरोइन के लिए है, सुंदर बनने के लिए है। और ना ये दांत इतने ना हम ना अपने सब दांत को ना सब में से एक दांत को दो दांत को ना वाईफाई से ना बड़े करते हैं लोमड़ी जैसे। और ना ये है ना ये सुंदर बनने वाला तरीका है। इतने ना हम ना दांत को ना ऐसे ऐसे करके ऐसे करते हैं, इतने ना हमारे दांत ना वाईफाई से ये बाहर आते हैं दो। और ये ना सबना बिल्डर का है। और ये ना इससे ना हम ना अपने ना बालों को ना ऊपर ऐसे हीरो वाली स्टाइल करते हैं। देखो ऐसा
काय करतय रे दादा?
हीरो जैसी स्टाइल करते हैं।
युवांश, युवांश दादा काय करतय रे?
और ना ये इसको ना हम ना ऐसे और ना इसको ना हम ना ऐसे पीछे के बाल को ना ऐसे
आ काय
ऐसे करके नावी जैसे और ना सपरी बनाते हैं।
युवांश काय करतोय दादा?
और ना इसको ना इसे बाल का बाल को ना ऐसे लेके काटते, बाल को ना ऐसे काटते।
ए युवांश इकडे बघ.
ये है गोल्डन, इससे ना हम ना हीरो बनते।
ए युवांश बघ,
ये देखो मेरे तरह मेरे तरह मेरा तो हीरो है।
लय भारी काम करताय. हिंदी मास्टर झाले दोघं पण.
और ना तुम्हारे
युवांश हिंदी बोल, युवांश हिंदी बोल. कसा हिंदी बोलतो? आ मम्मी
और तेरा ना ये इस बाल को ना इसे खट्टा मारना ना इसको ना.
ए ए असल्यावर एवढी घाई गडबड दोघे आहोत तरी उरकत नाही. साडेबारा वाजले. इकडं आता ही बनवते वडे आणि मी बनवते खिचडी भात. कुकर कुठं आहे ग? काय हॅलो हॅलो, त्याला झोपवलाय का कर. एवढी आंघोळ करते अजून.
कोथिंबीर टाक जराशी टाकायची.
साडेबारा वाजले तरी अजून जेवणाचा आता पत्ता नाही.
धू जराशी.
अजून थोडीशी वॅक्सिन बाकी आहे. आता तरी होईल तर बरे.
थोडं पाच मिनिटं झोपले.
चिटकुरा काल बघितलास उठला का दिवसभर. तेल द्या पण कापायला पाहिजे होते.
दोघांची थोडीशी, यांची थोडीशी नसेल.
तू बघ ज्याला बघ गौरांशी तर नको केलाय मला वैताग. ऐकत नाही. काय करून आला आता ग? काय केलं काय केलं आ काय केलं? वेलेचा रिच्युअल आहे. या खाऊ घेऊन आले, कढीपत्ता घेऊन आले.
धर.
बाबा
थांब, तिला दे- तिला त्यांना
मला पण आणले का रोटी?
रोटी नाही.
मला पण दे, मला पण.
मला पण.
मला मला पण दे.
हिला काय बोलशील?
धर.
हिला काय बोलणार सांगितलं मी?
सकाळी बोलतो एवढी काय झाली.
आईला युवरी बोलतय. काय बोलायचा? काय बोलायचा?
आई आई
धर.
काय बोलणार?
बोलायचा.
हा युवरी नाही बोलायच्या.
हा बाबा, एकाला उकलावलं.
आईला thank you बोल.
Thank you.
कानाला लावलं तो.
I thank you.
एका पुरं बोलला कारलं.
I thank you.
ए काय बोलते बघ, बोल
Thank you.
Welcome.
Thank you.
Welcome.
तू काय बोलतो का नाही? आपल्याला तसलं काय नाही आहे ना, आलं मिल्ल खायचं. आमचा thank you बिंक्यूचा कारभार नाही, उलट बोलून मोकला.
चल आपण तयार करू.
आमचं युवरीसारखा आमचा बाबू होणार आहे ना. युवरी तुझ्यासारखा होईल ना शाना? आ बाबू तुझ्यासारखा शाना होईल ना?
हा.
हा thank you बोलणार, welcome बोलणार
देख.
है ना? होईल ना रे शमरी शमरी शी तोंडावर तुकतोय माझ्या. सॉरी बोल.
हे.
आता काय पाहिजे?
लांबीच पोरगा बाबू झोपलाय आमचा. आम्हाला काय आणलंय आईनी? काय मी लस्सी पिऊ का?
लच्छी लच्छी आणले.
त्या दिवशी क्रीम पाव घेऊन आलेले.
मग ते कृष्णा कुठं आहे?
केस बघ तुझा.
कृष्णा कुठं आहे?
हिंदी मास्टर आ काय आहे?
हो गया.
कया गया, कहा गया?
सकाळची फणी मग फणी
हिंदी बोल, हिंदी बोल. अरे
मग
अरे हा माझ्यासोबत राहा, उद्या जा.
नहीं
नको जाऊ, मी रडेल.
रिक्षा ही भेटली असती फट्यावर
रडू मग मग तू रावस तिला.
रिक्षा भेटली वाटतं बरोबर.
मम्मीला सांग. नाही गाई नाही आहे. कशाने जाशील? कशाने जाणार तू? गाडी नाही आहे. हा हा बाबा, रस्ता चालत जाईल एवढ्या लांब.
मग तुला सांगितलं गाडी बरं आली असती बसमध्ये काय उतरली असती त्यावर चालायला नसतं लागला.
हा काय रे
ते पाहुणे बरोबर आली असती तरी चाललं असतं.
एवढी? हा ए लिपस्टिक घेऊन चालली काय ग? कोणाची लिपस्टिक घेतली? आ आ कोणाची घेतली ती? इकडे
जब यो येत मी येते बोलते दादा.
इथे ये. बाळाला नेतो का घरी?
बाबा काय बोलते? मी येते बोलते.
इकडे बाळाला नेतो घरी?
नको येऊ बोलते तू.
आ ये बबडू, तुला नेत नाही दादा, दादा नेत नाही. हे बघ शायनिंग मारते बघ दादा.
थांब चालू काय
शायनिंग मारते दादा, शायनिंग मारते
मुठी चुकतं का नाही?
असा.
हा आम्ही अर्धा तास त्याला काल मुठी नोच ठेवलेला कोणतो.
मध लागले, मध लागले हाताला, मध लागले सोनू. हो
नको जाऊ, नको जाऊ इथंच राहा.
मी जाऊ, मी जाऊ पण बोलते, विचारते पण.
दादा सांग नको जाऊ दादा, दादा नको जाऊ तू घरी.
आ काय रे इथं ये.
उद्याच्या बरं उद्याच्या दादाला सांग, दादाला सांग उद्याच्या बरं ते येऊ रे दादाला सांग उद्याच्या बरं
आई केवढी घाई झाली बघ दादाला. नको जाऊ, नको जाऊ.
हे उद्याच का
आ काय बोलताय मम्मी? काय करते तू? तू काय करते? ही ही निट्टू काय करते आमच्या नित्यांश? नित्यांश ए नीट. चला, एवढी चाललेली आहे आमची.
बच्चा गया, बच्चा गया.
आणि आता मला याचं दोन महिन्याचं बनवायचं आहे. आता मी गौरांशला बाहेर पाठवणार आणि मी इथं बनवत घेते. पाच वाजायला आले, ब्लॉग काय एडिट करायला भेटलं नाही. जर बाळाला त्याच्यात घेतलं ना मग त्याच्यावर काहीतरी सिम्बॉल ठेवायला लागतो, मग ते राहतं टाइमपास.
आता एकलाच राहतो.
हट
ए गप ना, गप ना,
हट हट. Bye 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 bye.
लयच मस्ती करायचं लय. जा जा तू पण, Bye bye, जा. हा जा, चलो बाय बाय.
चलो.
Bye टाकला, बाय टाकला,
इकडं बाय कर. ए
बाय टाकला, बाय टाकला.
असा ग, असा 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 ना नाही, फोटो
आईचा नाही, आईचा ठेवचा.
नाही,
काढायला असाच ठेव. खा वरती पकड, अजून वरती घे, वरती घे, <laughs> टोपी घाल.
अरे मम्मा, मम्मा बघ ना, मम्मा.
तर मस्त केवळ्याची वडी बनवलेली आहे. अशी आवडते यांना मग आमचे असे करा. इकडे डाळ, नंतर खीर, खीर आमचं. आणि इधर है सोयाबीन. कांदा नाही टाकला काय?
टाकला जरासा अर्धा कांद्यावर जास्त.
मला आई लसणावर बनवायचे ना, चवच नसायची काय. कांदा टोमॅटो टाकला, टाकलाय भात. आणि गौरांश कसा मस्त बसलाय गपचूप आहे ना. युवांश गेलाय तर हा, नाही तर नुसती मस्ती नुसती मस्ती. हा रे झोप आले आता, जेव मग झोपायचं. सव्वा आठ वाजलेत आणि सिरियल लागले आईची.
मावशी आधी गरम पाणी कर जरासा, चांगला पक्का दूध नको ना.
दे मला दुधाची, आमच्या घरी दुधाची बनते, ही दूध संपवून देत नाही जास्त.
मला मला कांद्याच्याशी कारलं ते दूध याच्यान किरीटे
काढ चल, कसं मी करतय, तू काढ चल ब- भाजी तुझी.
दूध वना पकडून पाणी टाक जरासा.
नाही आवडत. हा ए गौरांश खाली बस.
मला अशी जास्त कमी दुधाची नाही आवडत, कारण आमच्या घरी ना जरा जास्त दुधाची बनवतो आम्ही आणि आईला कमी दुधाची आवडते, दूध नको संपायला. असं झालंय. बघा ही पर्स दिलेली मला कोळंबकर काकींनी, तर ती घेऊन आले मी. बॅग रेडी आहे म्हणजे बाल झोपलं आमचं तिकडं. चलो खीर बनवते नैवेद्य दाखवायला आज सोमवारचं. गौरांश बाळा काय दाबू नको, खाली बस येड्यासारखा, तुला माहिती नाही. बस खाली चल, बसून बघ, बस.
मम्मा डोळे
हा आई बघते ना सिरियल. हा नंतर लावू जरा टायमात. थोडं झालेले म्हणजे खीर बनवून बनवून म्हणजे बनवले, तर दोन तीन उकळे आल्या का झाली मस्त शेवेची बनवली. आणि इथं आजी आणि नातू बघा कोणता पिक्चर बघतात झपाटलेला. बघ कोणाला पाळण्यात झोपू?
बालाला.
बाळाला पाळण्यात नसतं झोपायचं रात्री. किती वाजले? सव्वा दहा वाजले. बाळ अजून झोपलंय. माझी नाईट नाईट ड्युटी आहे असं वाटतं मला. मस्त गौरांशी आणि मी खीर खाल्ली. आता हे दोघं जण राहिलेत खायची.
आमच्या या वरची जात नाही
मम्मा
आंब्या बिंब्या चरल्या ते आलं
मम्मा
कोंबडी.
उरवल्या तरी परत दिल्या.
मम्मा
हं.
मला ना पाणी पाहिजे.
जा पी उठानी
नाही
ना. आता किती वाजता झोपेल काय माहिती.
मम्मा याच्यावर किती लाईक आलेत?
हा <laughs>
याच्यावर किती लाईक आलेत?
कवी.
काय नाही आले.
ते वरती आहे ना
मिनटं येते
लाईक किती येतात तुला?
येत.